ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्री.बालाजी सोशल फाऊंडेशनच्या वतीनं मोफत डोळे तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन, मदन कारंडे यांची माहिती. श्री.बालाजी सोशल फाऊंडेशनच्या वतीनं आरोग्य समस्याबाबत नागरिकांनी केलेल्या आवाहनानुसार व लोक आग्रहास्तव दोन ते सत्तावीस जून या कालावधीत इचलकरंजी शहरासह तारदाळ, खोतवाडी, कोरोची, कबनूर व चंदूर या पाच ग्रामीण भागात असे सोळा ठिकाणी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत मोफत डोळे तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष मदन कारंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ते म्हणाले, वस्त्रनगरीचे प्रमुख केंद्र असलेल्या इचलकरंजी शहर व परिसरात अलीकडच्या काळात आरोग्य समस्या जाणवू लागल्या आहेत. त्यामुळेच नागरिकांची गरज ओळखून पुन्हा एकदा श्री.बालाजी सोशल फाउंडेशन व श्री टेके I care hospital यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात येत आहे. या शिबिरात पडद्याच्या सर्व शस्त्रक्रिया, रेटिना, पडदा निसटणे, डायबेटिक रेटिनापॅथीसाठी ग्रीन लेझर शस्त्रक्रिया, पापणीच्या आजारावरील शस्त्रक्रिया, तिरळेपणावर उपचार, डायबिटीसमुळे पडद्यावर झालेल्या दोषासाठी पडद्याची शस्त्रक्रिया, बुबुळाच्या सर्व शस्त्रक्रिया, बुबुळ बदलणे, डोळ्याच्या खोबणीच्या शस्त्रक्रिया, डोळ्यातील वाढलेले मांस काढणे या सर्व आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून अत्याधुनिक पद्धतीने योग्य मोफत उपचार केले जाणार आहेत. यामध्ये दोन जून रोजी महादेव मंदिर शाळा नंबर चार व आदर्श विद्या मंदिर मुक्त सैनिक वसाहत, सहा जून रोजी कृष्णा मंगल कार्यालय चांदणी चौक व लायन्स ब्लड बँक दातेमळा, नऊ रोजी मथुरा हायस्कूल व शाहू हायस्कूल, तेरा जून रोजी प्रियदर्शनी कॉलनी नगरपालिका हॉल व समाज मंदिर सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी, सोळा जून रोजी धारवट शाळा जवाहर नगर व अशोका हायस्कूल गणेशनगर, वीस जून रोजी जीवेश्वर मंदिर भोनेमाळ व रिक्रिएशन हॉल, तेवीस जून रोजी बालाजी बेकर्स पाटील मळा सांगली रोड व बालाजी हायस्कूल विक्रमनगर, तसेच सत्तावीस जून रोजी अंबाबाई मंदिर शहापूर चौक तसेच कोरोची, तारदाळ, कबनूर, चंदूर व खोतवाडी भागात शिबिर होणार आहेत. नागरिकांनी या मोफत डोळे तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन कारंडे यांनी केलं आहे. यावेळी रामदास कोळी, विजय बाबर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.